या बातमीचे प्रायोजक आहेत ओंकार प्लास्टिक इंडस्ट्रीज. शेती उपयोगी साहित्य, शेती संबंधी साहित्य आणि इतर साहित्य होलसेल दरात मिळण्याचे जुन्नर तालुक्यातील एकमेव ठिकाण.
गोंदिया जिल्ह्याच्या अर्जुनी मोरगाव तालुक्यातील केशोरी जिल्हा परिषद क्षेत्रातील नागलडोह या दुर्गम भागात आदिवासी कुटुंब राहत असून स्वातंत्र्याला 75 वर्ष होऊन देखील या भागातील आदिवासींना शासनाच्या कोणत्याही सोयी सुविधा मिळालेल्या नाहीत. दऱ्याखोऱ्यात राहून आपली उपजीविका करणारे 11 आदिवासी कुटुंब आपल्या परिवारासह नागलडोह या डोंगराळ भागात राहतात. मागील वर्षी आणि यावर्षी सुद्धा काही दिवसा अगोदर जंगली हत्तींचा कळप आल्यानं त्यांचं वास्तव्य असलेल्या झोपड्या व कच्च्या घरांची तोडफोड केली होती. तेव्हापासून 11 कुटुंब जवळील गावांमध्ये राहून आपले जीवन जगत आहेत. त्यांना राहण्यासाठी घर नसल्यानं रिश्तेदारांकडे व दुसऱ्यांकडे राहायला आहेत. या आदिवासी कुटुंबांकडे शासनाचं दुर्लक्ष असल्यानं त्यांचा विकास खुंटला आणि त्या कुटुंबांना जगण्याचा आधार मिळावा म्हणून काही दिवसापूर्वी तालुका काँग्रेस कमिटी अर्जुनी मोरगाव यांच्या वतीनं जीवनावश्यक वस्तूंचं वाटप करण्यात आलं होतं. तर दिनांक 15 जानेवारी 2024ला इफको कंपनी यांच्या वतीनं नागलडोह येथे भेट देऊन नागलडोह येथील आदिवासी कुटुंबियांचं सांत्वन करून त्यांच्याकडून अडचणींबाबत माहिती करून घेतली. त्यांच्या कुटुंबावर जंगली हत्तींमुळे संकट ओढावल्यानं त्यांना धीर दिला व जीवन उपयोगी साहित्य म्हणून इफको सामाजिक योजनेअंतर्गत ब्लँकेटचं वाटप करण्यात आलं. त्याबद्दल नागलडोह आदिवासी बांधवांनी इफको कंपनीचे आभार मानलेत. यावेळी इफको कंपनीचे क्षेत्रीय अधिकारी श्रेयस म्हणाले, केशोरी क्षेत्राचे जिल्हा परिषद सदस्य श्रीकांत घाटबांधे, तालुका काँग्रेस कमिटी अध्यक्ष तथा पंचायत समिती सदस्य घनश्याम धामट, पंचायत समिती सदस्य फुलचंद बागडेरिया, संजय कराडे, सचिन कराडे, कृष्णा ताराम, रवी मडावी, पुरुषोत्तम चौधरी यांसह गावकरी मोठ्या संख्येने उपस्थित होते. न्यूज रिपोर्टर चेतन समरीत, Aaj 24 Taas, गोंदिया.
नवनवीन आणि ताज्या घडामोडींसाठी Aaj 24 तास सबस्क्राईब करा. त्याचबरोबर बेल आयकॉनवर क्लिक करा आणि मिळवा आमच्या बातम्यांच्या नोटिफिकेशन्स. तसेच आज 24 तासची प्रत्येक बातमी आपल्याला कशी वाटली हे कळवा, लाईक करून, कमेंट करून आणि आमच्या बातम्या शेअर सुद्धा करा.